आयोजन केलं होतं रस्ता रोक, याला पाहिजे तसा प्रतिसाद आपल्या मराठा बांधवाचा भेटला नाही. मी खंत व्यक्त करतो की तीन दिवसापासून अलोन सिंगची गाडी एका गावाचं सोडलं नाही. मी स्वतः गाडीमध्ये अलोन सिंग केली, एका गावाचं नाही की मी त्या गावामध्ये गेलो नाही आणि गावाला निरोप भेटला नाही. फक्त कसाबखेडा, पळसगाव आणि सालूखेडा हे दोन चार गावं जर सोडले तर एका तालुक्यातल्या गावाचं सोडले तर त्या गावामध्ये मी स्वतः जाऊन निरोप दिला. हे खंत करावं वाटते की आपला समाज कशामुळे मागे राहिला. गेल्या सत्तर वर्षापासून आपण ज्या मराठी आरक्षणाकरता भांडतो याचा उद्देश आहे. याचं एक वैशिष्ट्य तुम्हाला स्पष्ट करतो. तीन दिवसापूर्वी आम्ही तहसीलला निवेदन देण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्वांना ग्रुपवर मेसेज टाकला, बऱ्याचशा व्यक्तीला फोन पण केले. फक्त आम्ही तालुक्यातून विशेष व्यक्ती त्या निवेदन द्यायला देण्याकरता आलो होतो. त्याच्यात खास करून म्हणजे फक्त शंकर काका तालुका पद भोसलेले म्हणून ते एक हजर होते. आणि आपल्या पक्ष सहा पक्ष, धडणीचे सहा पक्ष, सत्तेत तीन पक्ष आणि विरुद्ध तीन पक्ष आहे. तर मला सांगा, आज तिन्ही पक्षाचे तालुका अध्यक्ष कोणी आहे का इकडं? सहा पक्ष सत्तेत तीन आणि सत्तेच्या बाहेर तीन आहे. ते तीन याच्या पहिले सत्तेत होते. त्या तिन्ही सहा पक्षाचे एकही तालुका अध्यक्ष आज आपल्या समाजाकरता, आणि ते बी आपल्या समाजाचेच आहे. पण एकाची दानत आज झाली नाही का आपल्या मराठा समाजाकरता कुठे न्याय भेटावा म्हणून एका तालुका जिल्हाध्यक्ष आज बरेचसे आपले आहे. कोणी आज या समाजाकरता आपल्या धडपड करीत नाही. म्हणजे समाजाला समाजाची कोची ओळखलेली आहे. कारण डिसेंबर मध्ये मी माझं स्वतःच एक उदाहरण देतो. एक वीस डिसेंबरला मी माझं स्वतःच कुणबी मराठा म्हणून प्रमाणपत्र घेतलेलं आहे. कुणबी नावानं मी वीस म्हणजे चोवीस फायली माझ्या स्वतःच्या होत्या, त्याच्यात नऊ फायली कुणबी मराठा म्हणून आल्या होत्या, त्यात नऊ फायली वापस केलेल्या मी वीस डिसेंबरला. आजपर्यंत मला त्या कुणबी मराठ्याचं कुणबी म्हणून प्रमाणपत्र अजून दिलं नाही. हे खंत करावं वाटते की आपल्या तालुक्याला कोणी वाली नाहीये, कारण नेतावाली नसल्यामुळे या फायली पेंटिंग पडलेलं आहे. बऱ्याच जणांच्या समस्या आहे, सोनखेड्याची एक समस्या आहे. फायली तिथे जाऊन वापस सहा वेळेस फायली वापस आल्या. जाऊन का ते पैसे मागू राहिले तरी एटीएमच्या कार्यालयात स्वतः डिपार्टमेंट पैसे मागू राहिले फायली माग. नाही काका, हे बोलणं गरजेचं आहे.
सदुसष्टचे पुरावे का नाही राजूभाऊ, ओ राजूभाऊ, शासन सदुसष्टचे पुरावे करण्याकरता
डिसेंबर पण मी त्या फायली करता आपतो राहिलो. वीस डिसेंबर पण आपल्या फायली स्वतःचे नऊ पेंटिंग आहे, बाकीच्या गावातले तर तसेच आहे. तीन महिने झाले अजून फायली प्रमाणपत्र भेटाना. याचं कारण हेच आहे, फक्त आज एका तालुक्याचा तालुका प्रमुख इकडे नाहीये, वचक नाहीये. आपल्या तालुक्याची एक वचक राहिलेली नाहीये. माझं बोलण्याचा राग आला तर काही हरकत नाही. मला काही कोण्या पक्षाचं लेबल नाहीये आणि कोण्या पक्षाची लाल ताटाची नाहीये.
कार्यकर्ते आहे मामा, बाकीचे पुढे नाहीये, तुरळक कार्यकर्ते फक्त. माझी एक सर्वांना विनंती आहे, याच्यानंतर फक्त आपण याच्याकडेच लक्ष राहू द्या. आता एक महिन्यानं आता लोकसभा लागणार आहे, त्यावेळेस तरी मी एक शपथ घेऊन सांगतो की आपण गावात आल्यानंतर त्याला फक्त हेच विचारा का मराठा समाजाचा जो मोर्चा निघाला होता त्यावेळेस तुम्ही कुठे जखमाऱ्या केल्या, समाजाकरता तुम्ही काय केलं, हेच एक मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. आणि आपण गावात आल्यानंतर सर्वांना त्यांना हेच उत्तर विचारा का तुम्ही मराठा समाजाकरता काय केलं. इतर समाज आपल्या संघ आहे, कोणत्या समाजाचा आपल्याला विरोध नाहीये, आणि का आपला समाज आपल्यामध्ये बोट घालून राहिला? मग आपल्याला जर आरक्षण भेटायला एक टाइम भेटला याचं कारण दुसरं काहीच नाहीये, आपलेच आपले मग जखमाऱ्या करू राहिले फक्त. याला कोण्या पक्षाचा विरोध नाहीये, कोण्या समाजाचा विरोध नाहीये. तुम्हाला खरंच सांगतो, मी आंतरवाल्याला जरांगे पाटला संघ होतो. हा मोर्चा नगरमधूनच वापस येणार होता, नगरमधून वापस येणार होता. त्या दिवशी त्यांना आश्वासन दिलं, तिकडे झालं नाही. पुण्यामध्ये आम्ही बसलो, केसरकर साहेब येत होते, सकाळी ते हाव म्हणले आणि दुपारी पुन्हा नाही म्हणून पडले सगळ्या सोयऱ्याला. हा मोर्चा पुन्हा मुंबईत गेला. मुंबईत संध्याकाळी बैठक झाली, त्या बैठकीत सुद्धा केसरकर येत होते बैठकीला. बैठकीत संध्याकाळी हाव सांगितलं, पण जरांगे पाटलांना दोन ठिकाणी घात झाला म्हणून त्यांना सांगितलं, एक मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः समोर असले तर मी याला मान्य करेन, नाही तर मी या गोष्टीला मान्य करणार नाही. तर दुसऱ्या दिवशी आपला मराठा समाजाचा मुख्यमंत्री आतापर्यंत भरपूर झाले, पण याने शपथ घेतली शिवरायाची, पण शपथीला कुठे टिकलेले नाहीये ते. त्या दिवशी शपथ घेऊन त्यांना सांगितलं का मी सगळ्या सोयरे सुद्धा त्याच्या सही करेले, फडणवीसने स्वतः सही करेले, अजितदादांना सही करेले, आणि आता म्हणते का आम्ही सगळे सोयरे त्याच्यात घेत नाही. याच्या बापाची जागिरी का घेत नाही म्हणल्यावर? काय घेत नाही सगळे सोयरे?
सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. त्या दिवशी स्टेजवर त्याने आश्वासन दिलं का सगळ्या सोयऱ्या सगळं आम्ही आश्वासन घेतो, आणि त्या तिकडून आम्ही मोर्चा वापस आणला. पंधरा त्या दिवशी त्याने सांगितलं का खूप आंतरवालीतले जे गुन्हे होईल होते आणि इतर ठिकाणचे गुन्हे आम्ही दोन दिवसात निर्णय लावतो. आता किती दिवस झाले आजपर्यंत त्याने त्या निर्णय त्याचा कुठे लावला नाही. ते खंत करावं वाटते की आपल्या समाजाला या रोडवर यायचं कारण काय, याला नाही तर यायचं काम नव्हतं. आतापर्यंत आपण आठवण मोर्चे गाड्या कुठे गालबोट लागलं नाही आणि याच्यानंतर लागणार नाही. पण यांना जर या पद्धतीनं जर मराठा समाजाला साथ दिली नाही तर याच्या पुढे उद्रेक तयार झाल्याशी राहणार नाही. तरी मी सर्व मराठा बांधवाला मराठा बांधवाच्या मोर्चाला इतर समाजाने पाठिंबा दिला तर त्यांच्याही समाजाच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन करतो आणि याच्यानंतर आपण असंच सहकार्य राहू द्या, सर्वांना हीच विनंती करतो.
आज एकच ज्या ज्या पक्षाचे लोक, ज्या ज्या पक्षाचा आमदार, भाजपचा या, या गंगापूर खुलताबादचा आहे, इथं दुसरा एक पदवीधर आमदार आहे, यांनी वीस तारखेला जर या मराठ्याविषयी तिथं आवाज उठवला नाही तर आमच्या तालुक्यात आम्ही एक सूचना म्हणून सांगतो का त्यांनी परत पाय ठेवू नये. जर चांगली भाषा कळत असेल तर चांगल्या भाषेत समजून घ्या. वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला म्हणजे अखेर अखेर तीन दिवसाने, तीन चार दिवसाने दोन दोन आमदार सत्तेतले आमदार आहेत ते, आणि सत्तेतल्या आमदारांना तिथं जर आपल्या मराठाविषयी आवाज उठवला नाही तर आपण त्याला आपल्या गावाच्या येशीच्या आत पाय ठेवू द्यायचा नाही. जिथं रक्ताचा सांडला तरी चालेल, आपण हर्सुलला नेऊन बसवलं तरी चालेल, आम्हाला तालुक्यातून हद्दपार केलं तरी चालेल, पण पाठीमागे हटायचं नाही. या आमदारांनी तिथं जर आपल्याविषयी आपल्याला आरक्षणाला सहकार्य केलं नाही, आपण ती लाईव्ह सगळ्यांनी पाहायची आणि आपल्या दोन्ही आमदाराची जरूर पाहायची. ह्या भडव्यांनी जर आपलं नाव तिथं घेतलं नाही, हे तिथं बोलले नाही तर यायला इकडे बोलू द्यायचं नाही, यायला गावात पाय ठेवू द्यायचं नाही. एवढीच एक विनंती या मराठा बांधवांना करतो आणि मी तहसीलदार साहेबाला विनंती करतो का तुम्ही येऊन निवेदन घेऊन स्वीकारावं.
यानंतर.